शेतकरी बंधूंनो नमस्कार. तर आपण अ, नेपेरच्या प्लॉटवरती उभा आहोत, म्हणजे तैवान टेन नेपेर, म्हणजे आपणच बेणं दिलेलं आहे त्यांना. आणि ह्याच्यासाठी आपण म्हणजे त्यांचा ऊस आहे, परत भेंडी असते, गवार असते, परत अ, हे आता तैवान टेनची पण एक एकर लागवड आहे. तर अ, ला म्हणजे पावणे दोन महिन्याचा हे प्लॉट आहे. तर त्यांनी एकदा सोडलं होतं आपण दिलेलं कल्चर. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कल्चर सोडल्याच्या नंतरचा रिझल्ट आणि त्याच्या आधीकडचा म्हणजे कसा प्लॉट होता, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. तर नमस्कार बापकर साहेब.
नमस्कार.
तर अ, तुम्हाला जे मी एक कल्चर दिलं होतं त्याच्याबद्दल काय सांगायचं आहे तुम्हाला?
हे शब्दात तर सांगू शकत नाही बरं का. आता तुम्ही बघू शकताय की त्या कल्चरचा फायदा असा झाला आहे की पिकाची काळोखी, पिकाचं फुटवं आणि ही जी माती दिसते ना तुम्हाला, माती कम्प्लीट आपल्या अं, चहा पावडरसारखी झालेली आहे, भुसभुशीत झालेली आहे.
हां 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 म्हणजे भुसभुशीत झाली, म्हणजे सुपीकता वाढली.
हां, त्याला फक्त मी एकदा युरिया टाकलाय.
हां,
कल्चर वापरल्यापासून दुसरं कुठलं अं, रासायनिक खत वापरलं नाही किंवा काय नाही.
म्हणजे युरिया टाकला होता ना अगोदर एक वेळ?
एक एकदा युरिया टाकला होता लहान असताना.
एक वेळ टाकला होता.
हां,
हा, हे त्याच्यानंतर काहीच नाही.
काय ना काय ना आपलं कल्चर सोडलं ना त्याच्यावर उसाला उसाला पण आणि हे सगळं सोडलेलं आहे आपण.
म्हणजे ऊसाला म्हणजे एक आता ऊसाचा पण आपण शेतकरी बंधूंना व्हिडिओ बनवणार आहे, तो पण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बाकीचे शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
की रासायनिक खताला तुमचा खर्च कमी होईल. ही जर वापरलं ना तुम्ही कल्चर, तर रासायनिक खताला सत्तर ऐंशी टक्के खर्च तुमचा कमी होईल.
हां, बर बर. आणि शिवाय उत्पादन शेतकरी बंधूंनी उत्पादन आपलं वाढणार आहे.
हां, माझा आता हे पावणे तीन महिन्याचा ल- नाळे साहेबांनी सांगितलं की पावणे तीन महिन्याचा तुमचा घास तोडा येईल, पण ते पावणे दोन महिन्यात आता माझा कटिंगला आलाय घास.
पण पहिली जमीन कशी होती हो, म्हणजे सोडायच्या अगोदर? आता एकदा सोडलाय तुम्ही,
नाही, लय फरक होता त्या पाणी पाणी जिरत नव्हतं त्या जमिनीत,
निचरा होत नव्हता, आणि आता हे एकदा सोडलंय ना तुम्ही, म्हणजे दहा लिटर, मग त्याच्यानंतर कसं झालंय म्हणजे आता?
निचरा होत नव्हता. एकदा सोडले दहा लिटर. रानात सांगितलं ना तुम्हाला, रानात किती फरक दिसतोय, पिकात फरक दिसतोय.
म्हणजे
आता ह्या डोळ्यात सुद्धा कसा फरक झाला पाहिजे.
हां, बरोबर आहे की. तर रिझल्ट चांगला आहे, तुम्ही समाधानी?
चांगला आहे, समाधान आहे. आणि सगळं माझं सांगणं की सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे,
ओके, ठीक. बरं बरं बरं. म्हणजे रासायनिक खताचा खर्च कमी होणार आहे.
कमी होणार आहे.
म्हणजे सर्वच पिकांना चालतं शेतकरी बंधूंनो, असं काय नाही की तुम्ही चारा पिकाला किंवा ऊसाला वापरू शकता. टोटली व्हेजिटेबल असतील पिकं, म्हणजे वेलवर्गीय किंवा फळझाडे त्यांना पण.
टोमॅटो, कांदा
हां, कारण आता तुम्ही ते गवारीला पण आता वापरणार आहे ना?
वापरणार, भेंडीला चालू करायचं आहे आपल्याला.
मागच्या वर्षी मी तुम्हाला भेंडीसाठी दिलेलं, रिझल्ट कसा वाटला?
फरक पडला होता, रिझल्ट जोरात होता.
बरं, ठीक आहे. तर शेतकरी बंधूंना असं आहे आपलं कल्चर. तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून कधी पण ऑर्डर करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.